पुढचा आपला विषय असा आहे की I C U, intensive care unit. एक मजेशीर गोष्ट सांगतो. फ्लोरेन्स नायटिंगेल ही व्यक्ती आपल्या बहुतेक सगळ्यांना माहिती असते की एक मोठी नर्स आणि तिचा दिवस नर्सिंग डे म्हणून साजरा केला जातो. तर आफ्रिकेमध्ये एक बोर वॉर नावाचं वॉर झालं आणि ती त्यावेळेला तिथे काम करत होती आणि ती काम करत असताना जखमी झालेले सैनिक त्या वॉर्डांमध्ये येऊन टाकले जायचे आणि ती तिच्या टेबलापाशी बसलेली असायची. आणि मग तिच्या थोड्या वेळाने असं लक्षात आलं की यातल्या काही सैनिकांकडे वारंवार लक्ष द्यायला लागतंय, त्यांच्याकडे सतत लक्ष द्यायला लागतंय. म्हणून तिने तिच्या सिस्टर्सनं सांगितलं की यातले जे असे वारंवार लक्ष देण्याचे जे पेशंट आहेत ते सगळे माझ्या टेबलाच्या भोवती अरेंज करून ठेवा, म्हणजे त्यांच्याकडे मला वारंवार लक्ष देता येईल, I C you, मी त्यांच्याकडे वारंवार बघू शकेल. तर हे इंटेन्सिव्ह केअर युनिट काय असतं, त्या इंटेन्सिव्ह केअर युनिटचे काय प्रकार असतात, intensive care unit general I C U असतं, ट्रॉमा I C U असतं, पिडियाट्रिक I C U असतं, न्यूनेटल I C U असतं, हे सगळं काय आहे, हे कशासाठी आहे? सर्वसामान्यपणे लोकांचा असा एक हे असतो की एखाद्या गुहेमध्ये आत जाणारी पावलं दिसतात, बाहेर येणारी पावलं दिसत नाहीत. तसं I C यूमध्ये आत गेलेली पावलं दिसतात, बाहेर येणारी पावलं दिसत नाही, तर तसं नाही आहे. इंटेन्सिव्ह केअर युनिटनी माणसाच्या आयुष्यामध्ये, त्याच्या सर्व्हायवलमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये बदल घडवून आणलेला आहे. तर आता आपण इंटेन्सिव्ह केअर युनिट याबद्दल जरा चर्चा करू.
पुण्याबद्दल जर बोलायचं झालं तर इंटेन्सिव्ह केअर युनिट पंचावन्नपासून एस्टॅब्लिश्ड आहेत. देसूरकर सर इंग्लंडमध्ये काम करतात, त्यांना तिथली सगळी हिस्ट्री माहिती आहे. पुण्यापुरतं जर बोलायचं झालं तर सामान्यपणे बहात्तर त्र्याहत्तर सालनंतर ससूनमध्ये आणि के ई एमध्ये I C U नावाचा प्रकार एक वेगळा सुरू झाला. तो वाढत वाढत कुठपर्यंत वाढत गेला तर हॉस्पिटलच्या दहा टक्के बेड्स I C यूचे नसतील तर ते हॉस्पिटल सर्व्हाइव्ह होत नाही इथपर्यंत वाढत गेला आहे. दोनातला फरक लक्षात घ्या. शंभर बेडचं हॉस्पिटल तर पंधरा बेडचं I C U पाहिजेच नाही तर ते शंभर बेडचं हॉस्पिटल फायनान्शियली सर्व्हाइव्ह होऊ शकत नाही. आता हे जे कमर कमर्शियलायझेशन आहे त्याच्यात अजून एक वेगळी छटा सुरू झाली. ती छटा अशी आली, पहिलं आलं Paediatric I C U, दुसरं आलं ट्रोमा I C U, तिसरं आलं कार्डियक I C U, नंतर आलं न्यूरो I C U, त्याच्यानंतर आलं infective I C U. Infected patient आहे ना, तो तो जनरली ह्याच्यात न्यायलाच नको, तो जरा वेगळाच ठेवूया. एन I C U आलं, पी I C U आलं. आता हे सगळं प्रत्येक ठिकाणी असतं का? तर नाही, पण जे मोठाली रुग्णालय आहेत, कॉर्पोरेट रुग्णालय आहेत, तिथं हे सगळे प्रकार बहुतेकरित्या असतात आणि त्या त्या I C यूचा त्या त्या क्षेत्रातला माणूस इन्चार्ज म्हणून काम करतो. आता एक महत्त्वाचा फरक असा आहे, एखाद्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये गेलात तर बेडसाईड ऑक्सिजन नावाचा प्रकार असतो, बेल असते, बाकीच्या गोष्टी असतात. तो बेड अख्खाच्या अख्खा सगळीकडे इन्व्हेस्टिगेशन्स करता आपल्याला फिरवता येतो, अशा स्वरूपाची व्यवस्था असते. I C यूमध्ये तिथनं बाहेर न नेता एम आर I सोडला, सी टी स्कॅन सोडला तर बाकीच्या सगळ्या गोष्टी तिथेच होऊ शकतात. हा एक महत्त्वाचा फरक. आणि याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी बेडसाईड अवेलेबल असतात. स्वाभाविकपणे कॉस्ट वाढली ना, आणि ती प्रचंड वाढली. म्हणजे समजा सहा पेशंटना व्हेंटिलेटर लावायचं आहे तर दहा व्हेंटिलेटर्स अवेलेबल तर पाहिजेत ना, नसतील तर याचा काढून तर काही दुसऱ्याला लावता येत नाही. म्हणजे स्पेअर ठेवण्यासाठीची आकडा पाहिजे. व्हेंटिलेटरचं किंमत काय असते कोणी सांगू शकते का डॉक्टर मंडळी सोडून? छान, वीस लाखाला सुरुवात असते, अडतीस लाखाला अल्टिमेट स्वरूपाचा मिळतो. आणि यांनी सांगितलेला हिंडता फिरता चार लाखापासून सुरुवात होते की खुर्चीवर पेशंट व्हीलचेअरवर जातोय, बटन दाबून व्हीलचेअर नेतो आणि व्हेंटिलेटरसुद्धा बरोबर आणलाय, तो चार ते सहा लाखाला परदेशात मिळतो, भारतात पाहायला मिळत नाही. मूळचा मुद्दा असा आहे की I C यूचं बिल वाढतं का याच्याबद्दल आता मी थोडंसं नेमकेपणाने येतो. प्रत्येक पेशंटकरता अल्टिमेट स्वरूपाची इन्स्ट्रुमेंट्स तिथे ठेवावी लागतात. वॉर्डमध्ये तीन किंवा चार पेशंट मागे एक सिस्टर असेल, तिथे एका पेशंट मागे एक सिस्टर असते. गरज लागली तर वीस लाखाचा व्हेंटिलेटर तिथे ठेवावा लागतो. सगळ्यांना आकडा नक्की लक्षात आला आहे? आणि मर्सिडीज भाड्याने मिळते. मी आत्ता ओ ओलाच्या कंपनीला सांगितलं की मर्सिडीज पाठवून द्या, तर बरोबर आठ वाजता दाराशी उभा असेल, एकशे वीस रुपये पर किलोमीटर चार्ज आहे. सांगण्याचं तात्पर्य खिसाकडे बघायचं आणि I C यूबद्दल विचार करायचा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, परदेशात हे जे प्रॅक्टिस करतात तिथे इंटेन्सिव्हिस्ट एकुलता एक बघतो. सहसा रिफरिंग डॉक्टर, बरा करणारा डॉक्टर त्याच्यात लक्ष घालत नाही. भारतातली पद्धत अशी, रिफरिंग डॉक्टरही बघतो, त्यांनी रिफर केलेले डॉक्टर्सही येऊन बघतात आणि इंटेन्सिव्हिस्टही बघत असतो. सगळ्यांचा एकत्रित फीचा आकार त्या पेशंटवर लागायला लागतो याची आपल्याला कल्पना नसते.
या उलट अमेरिकेत, इंग्लंडमध्ये, जर्मनीमध्ये जिथे ट्रीटमेंट फ्री आहे, इन्शुअर्ड आहे, तिथे काही प्रश्नच नाही आहे. बाहेरच्या माणसाचा संबंध नाही. I C यूत टाकतला आहे, I C यूतला माणूस बघणार, बाहेर आणला बाहेरचा माणूस बघणार, इतकी क्लॅरिटी तिथे असते. पण या उलट तुमचा व्हिजिटिंग डॉक्टर का नाही आला, तो काय सांगतो म्हणून तुम्ही आठवण काढता, त्याचे दिवसाला तीन हजार ते सहा हजार सुरू होतात. हा सगळा मल्टिप्लाईंग फॅक्टर आहे. ही फक्त मी तुम्हाला कल्पना देतो, याच्यावर कंट्रोल कोणाचाच नाही आहे. कंट्रोल तुमचा नक्की आहे. दहा दिवसानंतर बेडसोर सुरू होतात, बाकीच्या तक्रारी सुरू होतात आणि मग नंतर आपण तिथे ठेवलाय आणि वाट बघतो, याच्या पलीकडे काही फारसं घडत नाही. जास्त डिटेल्स, मायन्यूट डिटेल्स सर सांगतील.
I C U म्हणजे I C U याच्या पलीकडे नक्कीच आहे. इंटेन्सिव्ह केअर युनिट असं म्हटलं जातं आणि अक्षरशः इंटेन्सिव्ह ट्रीटमेंट देऊन बरी होणारी माणसं बरीच असतात, असं काही नाही. अगदी साधं उदाहरण झालं तर मी जे रोज बघू शकतो असं एक म्हणजे हार्ट अटॅक आलेला माणूस, की त्या माणसाला हार्ट अटॅक आलेला आहे, त्याला आम्ही कॅथलॅबमध्ये नेतो, त्याची ती रक्तवाहिनी उघडतो, पण त्याच्यानंतर तो माणूस ताबडतोब बरा होत नाही, कारण त्याचा हार्ट अटॅक इतका सिव्हिअर असतो की त्याच्या हृदयाला आणि फुफ्फुसांना दोन्हीला आधार लागणार. कारण हृदयाचं एकदा क्षमता कमी झाली की त्याचं काम सगळं फुफ्फुसावर, म्हणजे त्याचं लोड सगळं फुफ्फुसावर येतं. कारण उजव्या हृदयातनं जे रक्त जातं ते फुफ्फुसामार्गे डाव्या हृदयात जात असतं. आता डाव्या हृदयाला हार्ट अटॅक येतो म्हणजे बहुतेक वेळेला डाव्या हृदयाला तुमचा त्रास होतो आणि डावं हृदय हे सगळ्या शरीराला रक्त पुरवत असतं. तर त्याचा अडचण सुरू झाली एकदा की त्याचा सगळा जो मागो मागे पडणारा त्याचा प्रभाव आहे तो त्या फुफ्फुसांवर येतो. फुफ्फुसांवर आला की माणसाची श्वासाची गती वाढते, श्वासाची गती वाढते, ऑक्सिजनचं प्रमाण कमी व्हायला लागतं. मग त्याला काय करायला लागतं, त्याला व्हेंटिलेटर लावायला लागतो. तर ह्या माणसाला जसं आत्ता त्यांनी सांगितलं तसं एक तीन दोन ते तीन दिवस व्हेंटिलेटर लागला, हृदय सुधारलं, माणूस बरा होतो. सातव्या दिवशी I C यूत तो माणूस हिंडता फिरता बाहेर पडतो. दुसरं उदाहरण मी असं बघतो की एखादा पन्नाशीचा माणूस आलेला आहे, ज्याला आपण महारोहिणी फुटली असं म्हणतो. आता महारोहिणी फुटली आणि माणूस आहे हॉस्पिटलमध्ये पोचला तरी पन्नास टक्के चान्स हा ऑपरेशन केल्यावर जाण्याचा आहे, पण हा माणूस जगण्याचा पन्नास टक्के चान्स नक्की चांगला आहे आणि त्याच्यासाठी प्रचंड इंटेन्सिव्ह ट्रीटमेंट करायला लागते आणि असे माणसं जगतातही, नाही असं नाही आहे. तो हॉस्पिटलमध्ये पोचला याचा अर्थ तो जगण्याची शक्यता खूप आहे, कारण महारोहिणी फुटली तर साधारणपणे माणूस तिथल्या तिथेही जाऊ शकतो. ॲक्सिडेंटमध्ये बहुतेक वेळेला असं घडतं की ॲक्सिडेंटमध्ये माणूस जागच्या जागी बाहेर कुठेही इंजुरी नाही दिसत आहे तुम्हाला, कुठेही जखम दिसत नाही, पण माणूस गेलेला आहे. तर अचानक वेगाचा जो शरीरावर परिणाम होत असतो त्याच्यात महारोहिणी फाटू शकते आणि माणूस तिथं दगावू शकतो. पण आता ह्या माणसाला वाचवण्यासाठी जी इंटेन्सिव्ह ट्रीटमेंट लागते ही I C यूत देणं गरजेचं असतं.
प्रश्न असा आहे की आपल्याला माहिती आहे की या ट्रीटमेंटचा खूप फायदा होणार नाही आहे, तर त्यावेळेला ती इंटेन्सिव्ह ट्रीटमेंट किती काळ द्यायची याच्याबद्दल सगळ्यांची मानसिकता निर्माण व्हायला पाहिजे आणि त्याच्यासाठी ते डॉक्टरही त्यात मदत करू शकतात. मला असं वाटत नाही की प्रत्येक वेळेला तुम्हाला डॉक्टर जास्तीत जास्त काळ आता I C यूत अजून एक दोन दिवस ठेवून बघू असं सांगेल, कारण दोन्ही बाजू आहेत त्याच्यात. कधी कधी नातेवाईकांनाही असं वाटत असतं आणि त्याच्यात काही गैर नाही आहे. ज्याच्याकडे ज्याला कपॅसिटी असेल त्यांनी जरूर सगळे प्रयत्न करावेत, पण जर कपॅसिटी लिमिटेड असेल आणि जर माहिती असेल की त्याच्यातनं आउटकम खूप चांगलं नाही आहे तर त्यावेळेला निर्णय घ्यायला पाहिजे. त्यामुळे I C U as a treatment modality हे जेवढं चांगलं आहे तसंच I C U as a dependency हा प्रॉब्लेम आहे. I C your dependent राहून काही तुम्ही आयुष्य काढू शकत नाही आणि शक्य नाही आहे. त्याच्यामुळे त्यातला दुसरा जो मुख्य मुद्दा आहे की त्याच्यात कॉन्शियस डिसिजन घेण्याची क्षमता समाजाने निर्माण करायला पाहिजे. तर असे विविध चित्रपट निघतात. व्हेंटिलेटर हा चित्रपट जर ज्यांनी कुणी बघितला असेल, म्हणजे मी तो फार काळाने बघितला आल्यानंतर, सर्वसाधारणपणे मी कुठलाच पिक्चर लगेच बघू शकत नाही, पण काही काही ह्याच्यात चांगल्या पद्धतीने मांडलेले असतात ते विषय आणि त्यामुळे समाजाला थोडंफार तरी कळतं की नक्की कशा प्रकारे मेडिसिन अप्लाय होतं. तर ह्या सगळ्या ह्याच्यात मुख्य भाग आहे तो क्वालिटी ऑफ लाईफ नंतरचा तुमचा. त्यामुळे I C यूतनं बाहेर पडताना क्वालिटी ऑफ लाईफ तुमची चांगली होणार असेल तर जरूर सगळे प्रयत्न करावेत. आणि ते आजार ठरलेले असतात, त्या आजाराबद्दल सर्व लोकं चांगली माहिती देऊ शकतात की ह्याच्यातनं नक्की बाहेर पडणार आहे माणूस. इंटेन्सिव्ह ट्रीटमेंट द्या, महिनाभर जाईल कदाचित. समजा गियाबारी सिंड्रोम असं ज्याला आपण म्हणतो की अचानक तुम्हाला एक साधासं सर्दी खोकला होऊन जातो, ताप आला होता हेही नसतं, पण अचानक एके दिवशी असं लक्षात आलं, हातापायातली शक्ती गेलेली आहे. त्या माणसाला खूप इंटेन्सिव्ह ट्रीटमेंट करायला लागते. माणूस बरा होतो का? तो बरा होतोय, पण साधारणपणे एक महिना दीड महिना त्याच्या त्याच्यात जाऊ शकतो. कधी कधी दहा दिवसातही बरा होतो. तर तो का लवकर बरा होतो हे असं अजून कुणाला असं सायंटिफिक त्याचं हे सापडलेलं नाही, पण ट्रीटमेंट देणं हे त्यातलं महत्त्वाचं आहे. त्याला दोन तीन प्रकारचे ट्रीटमेंट द्यायला लागतात. त्यातले एक I C यूतला व्हेंटिलेटर असतो, दुसरं तुमच्या रक्तातले सगळे घटक बदलायला लागतात ज्याला प्लाझ्माफेरेसिस म्हणतात, असंही करायला लागतं. तर हे सगळं करण्यासाठी जी योजना लागते ती it is intensive, पण ती वापरायला पाहिजे आपण. पण कुठल्या आजारात ती वापरायची नाही, म्हणजे जसं सी ओ पी डी या आजारात खूप इंटेन्सिव्ह ट्रीटमेंट काही फरक पडणार नाही. हां, तुम्हाला लंग ट्रान्सप्लांट करून घ्यायचा असेल जर का तर तुम्ही जरूर करून घ्या, पण लंग ट्रान्सप्लांट करणं हे जगभरचा सगळा प्रॉब्लेम आहे. एकंदरीत तर ट्रान्सप्लांट हा जगातला सगळीकडचाच प्रॉब्लेम आहे, कारण डोनर मिळत नाहीत नंबर एक. तर त्यामुळे डोनर शोधणं आणि असे ॲक्सिडेंट्स होणारे प्रत्येकजण डोनर म्हणून क्वालिफाय करेलच असंही काही नाही आहे.
तर त्यामुळे ट्रान्सप्लांट हाही त्यातला ऑप्शन नाही आहे. त्यामुळे मानसिकता आपली अशी तयार करायला पाहिजे की आयुष्य सुखाचं गेलेलं आहे, बाकी सगळ्या गोष्टी चांगल्या झालेल्या आहेत, तर आता इथून पुढे जगून काय करायचं आहे. नाही, मला खात्री आहे की सत्तरीच्या पुढच्या बहुतेक लोकांच्या मनात हा विचार असतो की आपण आता इथून पुढे काय करायचं आपण, कारण ऐंशी वर्षाच्या पुढे झाल्यावर माणसाचं आयुष्य खूपच बोर होतं असं बऱ्याच ज्येष्ठांनाही वाटत असतं. म्हणजे माझी आई त्र्याण्णव वर्षाची आहे, ती अधूनमधून मला म्हणते असं की आता काय करायचं, पण मी तर मी काय म्हणणार, पण अजूनही मेंदूने अतिशय चांगली असल्यामुळे आणि सगळ्या बारीक सारीक गोष्टी बघून ती रोज मला झापत असते, तर त्यामुळे मी काही म्हणू शकत नाही त्याच्यावर. मी म्हणतो तुला जे जमेल ते तू कर, पण हॉस्पिटलमध्ये मी येणार नाही असं तिने डिक्लेअर केलं. म्हटलं वा बरं झालं बाबा, म्हणजे आता माझ्या पुढचा एक तरी विषय संपलेला आहे की आई काही हॉस्पिटलमध्ये यायला तयार नाही आहे, हे माझ्या दृष्टीने चांगला झाला असं मी बघितलं. बाकीचा समाज काय म्हणू शकतो, अरे काय आईला नेलं पण नाही त्यांनी हॉस्पिटलमध्ये, पण त्याच्यात काही फारसं गैर नाही आहे, कारण ते तुमचे नातेसंबंध आहेत, बाकीच्या समाजाशी त्याचा डायरेक्ट काही इन्व्हॉल्वमेंट नाही आहे त्या ठिकाणी. पण हाच विचार सगळ्यांनी, म्हणजे आपल्याकडे चर्चाच, मृत्यूवर चर्चा करणं हा गुन्हा आहे असं धरतो आपण, पण असे कॉन्शियस डिसिजन घ्यायची गरज आहे आता, कारण हे प्रश्न सगळ्यांना असणार आहेत आणि ते प्रश्न सोडवायला समाजच त्याच्यात उपयुक्त ठरू शकतो आणि ही सामाजिक मदत आहे. जगात परदेशात जर तुम्ही गेलात तर ह्याच्यावर पूर्ण सखोल चर्चा होते. एखाद्या हॉस्पिटलमध्ये तुम्हाला बसवलं जातं, काउन्सिलिंग केलं जातं तुमचं, आपल्याकडेही होतं, नाही असं नाही आहे. काउन्सिलिंगची अतिशय गरज आहे. कुठल्या आजाराला कुठवर न्यावं एखाद्या ट्रीटमेंटच्या बाबतीत, हे काउन्सिलिंग अतिशय जरुरीचं आहे आणि त्यांनी नक्की फायदा होईल असं मला वाटतं.